रामकृष्ण हरी माऊली. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजचा दिवस आपला सुखाचा जावो. आज 18 ऑक्टोबर धनतेरस. या दिवशी यमदेवता कुबेर, लक्ष्मी माता, भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते. धार्मिक ग्रंथेनुसार या दिवशी समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रगट झाले होते, म्हणून या दिवशी खास महत्त्व आहे. आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. हा उपाय करायला मातीचे भांडे घ्यायचे आहे किंवा पंती घ्या. त्या भांड्यात तांदूळ ठेवा, त्यात कापूर ठेवायचा आहे, त्यात हिरवी विलायची ठेवायची आहे आणि 2 लवंगा त्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि उजव्या हातात आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे आणि त्यात पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी तुम्ही घेऊ शकता. त्यात थोडे मीठ घ्यायचे आहे आणि ह्या 3 वस्तू घरातील प्रत्येकावरून डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहे. आपल्या प्रवेशद्वारावरून उतरून घ्यायची आहे. यानंतर ह्या 3 वस्तू तुम्हाला ज्या भांड्यामध्ये कापूर टाकला आहे त्यावर टाकायचे आहे. हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर त्यावर तूप टाकायचे आहे. देवघरात ठेवायचे आहे. कापूर जळेपर्यंत ओम श्री महालक्ष्मी नमः असा एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. काही वेळाने ते भांडे उचलून भांडे बाहेर ठेवून द्यायचे आहे. हा उपाय करत असताना दरवाजे खिडकी उघडून ठेवायची आहे आणि त्या सर्व जडलेल्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या पाण्यात टाकून द्यायच्या आहे किंवा तुमची जी जागा वापरात नसलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही फेकून द्यायचे आहे. हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितला आहे, तोच उपाय तुम्हाला सुद्धा सांगितला आहे. आज प्रत्येक घरात हा उपाय करायचा आहे आणि नजरबाधा संकटे दूर करायची आहेत. आज आपल्याला यमदीपक सुद्धा करायचे आहे. यासाठी कणकीचा दिवा करायचा आहे. उपाय करताना श्रद्धेने करायचा आहे. कणकेचा दिवा करायचा आहे. एका प्लेटमध्ये चौमुखी दिवा तुम्हाला करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहे. त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. त्या दिवात 4 वाती लावायच्या आहे आणि त्यात तेल घालायचे आहे. आणि या दिव्यात टाकायच्या वस्तू मोहरी, काळे तीळ, लाही, बत्ताशा टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षत लावून घ्यायचे आहे. पूजा करून घ्यायची आहे. हात जोडून यमराजाला प्रार्थना करायची आहे. आमचे कष्ट, दुःख, आजार दूर होऊ दे असे तुम्हाला म्हणायचे आहे. आणि दिव्याला सुद्धा नमस्कार करायचा आहे. आणि हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर किंवा तुमच्या टेरेसवरती लावायचा आहे. उंबरठ्याजवळ खेटून हा दिवा लावू नका. दिवा तुम्ही एक वेळ लावल्यानंतर सारखे सारखे दिव्याला बघू नका. एकदा दिवे लावल्यानंतर 5 मिनिटं जरी जळला तरीही भरपूर आहे. तुम्ही त्यासाठी परत 5 मिनिटांनंतर परत दिवा प्रज्वलित करू नका. तो दिवा एकदा लावल्यानंतर सोडून द्या.
दिव्याला दर्शन करून परत या. जोपर्यंत दिवा जळतो तोपर्यंत जळू द्यायचा आहे. दिवा विझल्यानंतर पुन्हा पुन्हा तो लावू नका. दुसऱ्या दिवशी तोच दिवा तुम्ही झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे किंवा नदीमध्ये विसर्जन करायचा आहे. हे दोन उपाय खूप सोपे आहे आणि घरातील कोणीही केले तरीही चालेल. हे दोन उपाय नक्की करायचे आहे. हे उपाय खूप प्रभावी आहेत. हे उपाय केले तर नक्की याचे फळ तुम्हाला लाभेल. सतत पैशाच्या अडचणी येत असतील, 1 रुपयाच्या जागी 10 रुपये खर्च होत असतील किंवा उधार पैसे घेण्याचे काम पडत असेल तर लक्ष्मी हातात राहत नसेल, सतत कर्जात तुम्ही अडकत असणार तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कष्टाला यश मिळत नसेल, खूप अडचणीचा सामना करावा लागत असेल तर या दिवाळीला या दिवशी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. छोटासा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करून ठेवा. हॅपी दिवाळी सर्वांना. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. रामकृष्ण हरी.